महाराष्ट्रात निवडणुकींच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली असून राज्यातील अनेक नेत्यांना आता आपल्या आमदारकीची स्वप्न पडू लागली आहेत. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ करणारी घटना आपल्याला पाहायला मिळते. लवकरच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांना सुरुवात होणार असून देशभरात हातपाय पसरू पाहणाऱ्या BRS पक्षाला मोठा धक्का बसणार आहे. नुकतीच BRSच्या महाराष्ट्र प्रदेश प्रमुख नेत्यांची शरद पवार यांच्याबरोबर बैठक झाली असून महाराष्ट्रातील BRS पक्ष हा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये विलीन करण्याच्या निर्णयावर एकमत झाल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांनी महायुतीला मोठा झटका दिला असून महायुतीतील अनेक नेते शरद पवार यांच्या गटात येण्यात उत्सुक असल्याचं बोललं जातंय. अशातच आता महाराष्ट्र BRS पक्ष पूर्णपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत विलीन होण्याच्या निर्णयामुळे त्यांची ताकद आणखी वाढणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोठं शक्तीप्रदर्शन करत BRSनं महाराष्ट्रात प्रवेश केला होता. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा तसेच तेलंगणा विधानसभेच्या निवडणुकीत के. चंद्रशेखर रावांच्या BRS पक्षाला अपयश मिळाल्याचं आपल्याला दिसून आलं. अशातच त्यांच्या पक्षाला लवकरच महाराष्ट्रातही गाशा गुंडाळावा लागल्याचं पाहायला मिळतंय. येत्या 6 ऑक्टोबरला पुणे येथे शरद पवारांच्या उपस्थितीत BRS पक्षातील सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. विशेष बाब म्हणजे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून आमदारकीचे तिकीट मागणारे भगीरथ भालके हेही सध्या BRS पक्षाचे अधिकृत सदस्य असून त्यांच्या पक्षप्रवेशासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांनी पंढरपूरमध्ये मोठं शक्तीप्रदर्शन केलं होतं. अशातच BRSच्या राष्ट्रवादीतील विलिनीकरणामुळे भगीरथ भालकेंची महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठीची दावेदारी अधिक प्रबळ होणार आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेची निवडणूक अधिक रंगतदार होणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय.